आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज आणि रत्नागिरी नागपूर हायवेवर भीषण अपघात ट्रॅक्टरला भरधाव आयशर टेम्पोने मागून धडक दिल्याने या अपघातात चार जण ठार तर दहा जण जखमी झाले मृतात दोन महिला एक पुरुष व एका तीन वर्षाच्या लहान मुलीचा समावेश आहे कवटेमंकाळ तालुक्यातील अगळगाव फाटा इथे ही घटना घडली आहे ट्रॅक्टरमधून ऊस तोडी संपवून परत निघाले होते कामगार त्यावेळेला हा अपघात झाला ऊस तोडणीचे काम संपून घराकडे परतत असताना रस्त्यालगत थांबल्यानंतर ट्रॅक्टरला पाठीमागून आयशर टेम्पोला दिलेल्या धडकेत ऊस तोडणी मजुरासह चौघांचा मृत्यू झाला तर तब्बल दहा जण जखमी झाले जखमींवर मिरजेच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत तर जखमींना सरकारने मदत करून त्यांचा उपचार चांगल्या हॉस्पिटलमध्ये करावा व मृतांना आणि जखमींना योग्य ती मदत सरकारने करावी अशा प्रकारची मागणी या ठिकाणी करण्यात आली आहे काल रात्री तीन वाजता दत्त कारखाना या ठिकाण कामगार चिकलगी उह्या येथील सर्व शेतकरी मजूर कामगार करणारे पट्टा पडल्यानंतर घरी जात असताना वाटेमध्ये ट्रॅक्टरचं खोळामं झाल्यानंतर रस्त्याचे ट्रॅक्टर लावतो आणि त्या ट्रॅक्टरला भरधा वेगाने आयशर टॅम्पोने धडक दिले आणि त्यामध्ये चार माणसांचा जागीच मृत्यू झालेला आहे दहा लोकं जखमी आहेत पाच अतिशय अगदी आवड कंडिशनमध्ये परिस्थिती निर्माण आहे माझी सरकारना विनंती आहे ह्या माध्यमातून ही ऊस कामगारांना हातावरचं पोट आहे प्रत्येक वर्षी सातत्यपूर्क चार महिने घरदार सोडून ऊन वारा थंडी न बघता रातनंदिवस ऊस थोडं कामगार करतात त्यांना कारखान्याकडून मदत मिळायला पाहिजे सरकारांच्याकडून या जखमींना देखील आणि जे महित आहेत त्यांना देखील मदत मिळाली पाहिजे आम्ही पण श्रीसंत बागडे मानवित्र संघटनेच्या माध्यमातून एवढं सर्वपरी सहकार्य करू पण माझी सर्वांना विनंती आहे की आपण देखील जे आता जखमी आहेत त्यांचे कोणाचे पाय पायाला प्रॉब्लेम झाला आहे कोणाचे खंबरपासून पाय गेले आहेत एकदम वाईट दुःखद घटना आज पसरलेली आहे आणि गावातले सरपंच उपसरपंच गावातले ग्रामस्थ देखील या ठिकाणी तर चिखली गावावरती एक दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे माझी या माध्यमातून ज्या मिरजमधील जे पालकमंत्री मान्य श्रीभाऊ खडेसाहेबांना माझी ह्या माध्यमातून विनंती आहे मान्य मुख्यमंत्री एकनाथ साहेबांना विनंती आहे की आपण या ठिकाणी या जखमींना म सर्वतपरी सहकार्य करावं आणि चांगल्या दवाखान्यामध्ये ट्रीटमेंट होण्यासाठी देखील आपण सर्वपरी मदत करावी आणि ह्या मैत जे झालेले त्या व्यक्तींना देखील प्रत्येक मैत व्यक्तींना देखील मदत करावी आणि जे जखमी आहेत त्यांना देखील आपण सर्वपरी सहकार्य करावं एवढीच या ठिकाणी अपेक्षा करतो ज्या ज्या कारखान्यामध्ये ह्या माध्यमातून आपण एक विनंती करतो की येणाऱ्या काळामध्ये देखील अशा पद्धतीची घटना जर एखादी कुठं घडली तर त्यांना सरकारच्या माध्यमातून इन्शुरन्स असेल किंवा बाकीच्या गोष्टीच्या माध्यमातून असेल सर्वांना त्या ठिकाणी कारण आयुष्यभर कष्ट करून एकंदरीत एक रुपये कमवायचा म्हणून गाव सोडत असतं आणि गाव सोडल्यानंतर जात असताना अशा अनेक वेळा घटना घडतात पण तेवढ्यापुरती सहानुभूती म्हणून आपण एखादी गोष्ट कुठली बघून चालणार नाही तर त्या लोकांना त्याच्या सुखदुःखामध्ये देखील सामील होऊन आपण त्यांना घरापर्यंत पोहोचवण्याचे कारखानदाराच्या चर्मन किंवा कारखानदारांना देखील कारण ज्यांच्या जीवावरती आपण एवढा मोठा कारखाना चालवतो ज्यांच्या जीवावरती एवढा मोठा कारखाना उभा करतो त्या कारखानदारांनी देखील अशा लोक अशा प्रसंग वेळेस मदतीचा हात नव्हे तर कर्तव्य म्हणून आपण पाठीशी वरावं एवढीच माप काय अपेक्षा करतो आणि थांबतो धन्यवाद मी नितीन प्रकाश पाटील चिखली गावचे सरपंच माझे सरपंच काल रात्री तीन वाजता आमच्या गावातील ऊसतोडी मजूर ऊसतुडी हंगाम संपून परत येताना नागज फाट्याजवळ अत्यंत भीषण अपघात झाला त्यामध्ये त्या चार मयच झालेल्या आहेत आणि दहा लोक आमच्या गावातील जखमी होऊन गंभीर परिस्थितीत मिरज सिव्हिल हॉस्पिटल येथे ॲडमिट आहेत ह्या माध्यमातून आपल्या माध्यमातून मी सरकारला एवढीच विनंती करतो ऊसतोडी हा करणारा कामगार अत्यंत आर्थिक परिस्थितीत जात असताना असा प्रसंग आमच्या गावातील नागरिकांवर ओढवला आहे त्यामुळं शासनाने ह्या गोष्टी गांभीर्य बघून त्यांना शासनाकडून शक्यतो आर्थिक आणि हॉस्पिटलची जी मदत आहे ती शासनाने आम्हाला द्यावी आणि त्याबरोबर त्या ज्या कारखान्यात त्यांनी ऊस तोडी केलेली आहे त्या कारखान्यातील प्रशासननं कारखान्याच्या चेअरमननं कारखान्याच्या एम डीनं ह्या गो गोष्टीला अत्यंत गांभीर्यपूर्वक बघून त्या सर्वपतील जे आहे मदत त्याने आम्हाला मिळवून द्यावे कारण जे जखमी आहेत आणि जे मयज झालेत त्यांचे हातावरचे कुटुंब आहे आणि करते पुरुष आणि करते महिला त्यांच्या घरातून निघून गेलेत अत्यंत वाईट लहान मुलं आहेत त्यांची अत्यंत वाईट परिस्थिती त्यांच्यावर आलेली आहे त्या सर्व परिस्थितीतून त्यांना सामोरं परिस्थितीला तोंड देण्यासाठी जे आर्थिक मदत असते जे हॉस्पिटलची जी गरज आहे मदत आहे ती सर्व शासनाकडून मिळावी कारखान्याकडून मिळावी ही विनंती करतो